मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये गणेश मंडळांची बैठक होणार आहे. महत्त्वाची बातमी आता आपण पाहतोय. गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा मिळण्याची शक्यता आहे. लवकरच गणेशोत्सवाचा आराखडा तयार होणार आहे. गणेशोत्सवाचं योग्य नियोजन करा असे आदेश आता फडणवीस यांनी दिले. त्यामुळे आता गणपती उत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा मिळणार असल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सध्या गणेश मंडळांची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला जाईल अशी माहिती मिळते. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये गणेश मंडळांची बैठक संपन्न झाली. गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिला, त्याचा एक आराखडा आता तयार केला आहे, तो लवकरच जाहीर केला जाणार असल्याची माहिती बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी दिली. गणेशोत्सव उत्साहात साजरा करा असं मुख्यमंत्र्यांनी सर्व गणेश मंडळांना सांगितले. तसंच पोलीस विभागाने योग्य समन्वय राखावा, पुण्यामध्ये विसर्जन मिरवणुकांचं नीट नियोजन करा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. दरम्यान गणेश मंडळांनी मुख्यमंत्र्यांकडे काही मागण्या सुद्धा केल्या. तर याबद्दल आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, गणेशोत्सवाला आता राज्य उत्सवाचा दर्जा देण्यात आलेला आहे. बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली, कोणकोणते निर्णय घेण्यात आले?
कल्याणी, खरं तर गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा देण्याचा निर्णय जो राज्य सरकारच्या वतीनं विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातच या संदर्भात तत्कालीन काळामध्ये सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी याची घोषणा केली होती. आज या अनुषंगानं मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील गणेशोत्सवाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण बैठक सह्याद्री अतिथीगृहावर पार पडली. यावेळी स्वतः मुख्यमंत्र्यांसह राज्याच्या पोलीस दलातील अतिशय वरिष्ठ असे अधिकारी, विविध जिल्ह्यांचे पोलीस अधीक्षक असतील, पोलीस आयुक्त असतील व इतर महत्त्वाचे अधिकारी व मुंबईतील गणेश मंडळांचे जे काही पदाधिकारी आहेत ते या बैठकीला उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी काही महत्त्वाच्या सूचना, काही महत्त्वाचे निर्णय या बैठकीत घेतल्याचं कळतं. यामध्ये मुख्यत्वे गणेशोत्सवाला राज्य सरकारनं राज्य महोत्सवाचा दर्जा दिला असून त्याचा आराखडा लवकरात लवकर सादर केला जाईल आणि तो जाहीर देखील होईल अशा प्रकारची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. त्यासोबतच पोलीस विभागाच्या वतीनं या गणेशोत्सव काळामध्ये योग्य पद्धतीनं समन्वय राखला जावा. पुण्यामध्ये विशेषत्वानं आपण पाहतो की गणपती विसर्जनाच्या ज्या काही मिरवणुका असतात त्या अनेक तास चालतात, त्याचं देखील योग्य नियोजन करण्यात यावं तशा पद्धतीच्या सूचना सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या वतीनं दिल्या गेल्यात. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ऑपरेशन सिंदूर आणि विकसित राष्ट्राचा प्रवास सुरू असताना जे अडथळे येत आहेत त्याचे स्वदेशी या.
अशी झाली. गणेशोत्सवाला राज्योत्सवाचा आता लवकरच दर्जा दिला जाणार आहे. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव कशा पद्धतीने साजरा होतो हे पाहावं लागेल. धन्यवाद माहितीसाठी.